धूप दीप गंध पुष्प तुला नाही वाहिले, धूप दीप गंध पुष्प तुला नाही वाहिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. धूप दीप गंध पुष्प तुला नाही वाहिले, धूप दीप गंध पुष्प तुला नाही वाहिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. भक्तवेडा भक्तवेडा भंग भगवंत रहाशी का दूर रे, भक्तवेडा भगवंत रहाशी का दूर रे, पांढुरी पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. भजनांच्या भक्तांच्या भजनात क्षणभर थांब रे, भज भक्तांच्या भजनात क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आण रे. धूप दीप गंध पुष्प तुला नाही वाहिले, धूप दीप गंध पुष्प तुला नाही वाहिले वाहिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले.